तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
कल्याण आणि आसपासच्या परिसरात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलाय. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी थाटात दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं होतं. तसेच मोहाने येथे शिवसेना विभाग प्रमुख व समाजसेवक अंकुश जोगदंड यांच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुरबाड आदी परिसरातील गोविंदा पथकांनी पाच, सहा, सात थर रचून सलामी दिली. सलामी देणाऱ्या प्रत्येक पथकाला आयोजक मोहाने शाखा पदाधिकारी, कार्यकर्ता व अंकुश जोगदंड यांच्या हस्ते रोख रक्कम व पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. यावेळी अंकुश चौधरी यांनी कल्याण पश्चिमचे लाडके आमदार विश्वनाथ भोईर यांचे आभार मानले. तसेच आलेल्या सर्व गोविंदा पथकांना देखील धन्यवाद दिले. तसेच दहीहंडी उत्सवाच्या आयोजनाबाबत बोलताना सांगितलं की आम्ही या उत्सवात कुठल्याही प्रकारचं राजकारण करत नाही, तर आपली संस्कृती आणि परंपरा टिकवण्यासाठी हे आमचं छोटंसं प्रयत्न असल्याचं अंकुश जोगदंड यांनी म्हटलं.
आपल्या सर्वांचे मोहने शहर शाखा शिवांजली मित्रमंडळ यांच्यातर्फे हार्दिक स्वागत.
माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याणचे आमदार माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांच्या अ, सहकार्याने आज वर्षानुवर्षे सालाबादाप्रमाणे यंदाही मोहने शहरामध्ये मध्यवर्ती शाखा मोहने यामार्फत दहीहंडी साजरी केली जात आहे. कोणी निवडणूक लक्षात ठेवून केलेली नाही, दोन वर्ष गॅप करणं, दोन वर्ष येणं असं नाही. आमचे माननीय विश्वनाथ भोईरजी साहेब यांनी प्रचंड सहकार्य या दहीहंडीला दिलेलं आहे. आमचे स्थानिक पदाधिकारी अ, रामतरी असतील, अ, राजा साबळे असतील, रा राजा जे के राजा पाटील असतील, विजय परिहार असतील, या सगळ्यांनी सहकार्य करून ही दहीहंडी या वर्षीही मोठ्या जोशात, आनंदात आणि एकदम जोरदार साजरी केली जात आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षीही प्रचंड दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. तर त्या सगळ्या पथकांचं मी मध्यवर्ती शाखेतर्फे उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड या नात्याने त्यांना शुभेच्छा देत आहे.
Bureau report, Metro News, Kalyan.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.